ठिकाणी आपण आपल्या घरी दर हप्त्याला जे नळ येतात, बऱ्याचदा काय होतं की नळ येऊन जातात आणि त्यानंतर आपल्याला माहीत पडते की नळ येऊन गेले आहे की नाही. आता हे अलर्ट देणारं आपल्याला असं काहीतरी तयार करता येईल की ज्याच्यामुळे आपल्याला नळ येण्याची पूर्वसूचना मिळेल, आहे की नाही. बऱ्याचदा काय होतं, नळाचं शेड्यूल बदलते किंवा मागे पुढे नळ येतात, आहे की नाही. तर मग नळच आपल्याला सांगेल की मी येणार आहे थोड्या वेळाने, असं काही होईल का, अशी गंमत काही करता येईल का? तर त्यासाठी मी एक Indian Jugad या ठिकाणी तयार केलेला आहे. इथे माझी मुलगी अनु अनघा, ती आता मला या कामात मदत करणार आहे आणि मोठी मुलगी या ठिकाणी शूट करते साक्षरा. बघा या ठिकाणी आपल्याला या नळाची जी ही शिटी आहे, ज्याला आपण Tap Whistle म्हणूया किंवा नळाची पूर्वसूचना देणारं ही शिटी आहे. या ठिकाणी मी एक आपल्या शाळेत जे आपले शिक्षक वाजवतात ती शिटी घेतली किंवा वाहतुकीचे पोलीस जी शिटी वाजवतात ती शिटी आहे. एक साधी शिटी जी वीस रुपयाची, दहा रुपयाची किंवा पंधरा रुपयाची तुम्हाला स्टेशनरी दुकानामध्ये मिळेल. आणि या ठिकाणी तुमच्या नळाला बसणारं जे झाकण आहे, तुम्ही जे बसवता ते झाकण आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. आता करायचं काय आपल्याला की या ठिकाणी या झाकणामध्ये आपल्याला ही शिटी फिक्स करायची आहे. आता पहिल्यांदा आपण हे पाहू की नळाला हवा काय येते, आहे का नाही. माझे या व्हिडिओला मार्गदर्शन करणारे श्री गुरव सर यांनी मला खूप छान या ठिकाणी विशद केलं की नळाला पाणी येण्याच्या आधी हवा का बरं येते, कारण जेव्हा नळ सोडले जातात, टॅप जेव्हा सोडले जातात तेव्हा काय होतं की बरं सात दिवस त्याच्यामध्ये सं संकलित झालेली जी हवा असते ती नळाच्या पाईपमध्ये असते आणि जे नळ जे नळाला पाणी जेव्हा येते तेव्हा पाणी काय करते, त्या हवेला पुढे ढकलते. म्हणून नळ येण्यापूर्वी, पाणी येण्यापूर्वी नळाला हवा अगोदर येते आणि याचाच फायदा घेऊन आपण या सिटी त्या ठिकाणी वाजणार आहे. बघा स्टॉप कर. बघा या ठिकाणी मी झाकण घेतलं. आता हे जे नळाचं झाकण आहे ते घेऊन इथं शिटी मी मध्यभागी लावली. आता या ठिकाणी आपला एरिया मेजर करायचा, मार्किंग करून घेऊ आपण मार्करने. आता ही इथे लावली आणि त्या ठिकाणी याही साईडला आपण बरोबर मध्यभाग आपला हा आला पाहिजे शिटीचा. बघा चुकलं होतं माझं, या ठिकाणी मार्किंग केली. बघा ही मार्किंग या ठिकाणी केली आपण. आता हा एवढा पार्ट आपल्याला कापून घ्यायचा आहे. कसा कापता येईल, हेक्सा प्लेटने आपण कापत आहोत बघा, किंवा तुम्ही स्टोवर किंवा गॅसवर हा जो पेचकस आहे स्क्रूड्रायव्हर तो गरम करून सुद्धा याच्यामध्ये होल पाडू शकता. तुम्हाला जे जमेल तुम्ही ते करू शकता. या ठिकाणी आपण सुरुवात करू कापायची. आता स्टॉप. बरोबर. लहान मुले जर तुमच्या या ठिकाणी या झाकणाला होल पडत असताना ते एकतर गरम करून किंवा आरीनेही, तर तुम्ही त्या ठिकाणी लहान मुलांना ठेवू नका आणि तुम्ही स्वतः याची तुम्हाला चटका बसणार नाही याची काळजी घ्या. बघा या ठिकाणी होल तयार झाले तुम्हाला दिसत असेल, आता झाकणाला होल झालं आणि या ठिकाणी आता ही शिटी फिक्स होऊ शकते. जास्तीत जास्त मागेही सरकवा कारण फिटिंग येऊन जाईल.
बघा या ठिकाणी अतिशय योग्य रीतीने या ठिकाणी शिटी बसलेली. आता पुढे आपण काय करायचं ते पाहूया. चला, माझ्याकडे एमसील दिसते, ही अशा दोन याच्यामध्ये ट्यूब येतात. आता हे नवीन आहे परंतु माझ्याकडे उरलेला उरलेला सेट आहे, तो मी या ठिकाणी वापरणार आहे. आणि हे दोन्ही एकदा मिक्स करून घ्यायचे. हे दोन्ही या ठिकाणी मिक्स केल्यानंतर एकजीव होतात आणि याची फिटिंग चांगली होते. म्हणजे ही शिटी पुन्हा नळाला पाणी आल्यानंतर ती फेकली जात नाही, म्हणजे फिक्स राहते. मग या ठिकाणी दोन्हीला दोन्हीचा घोल करून घ्यायचा, मिक्स करायचं. बघा तुम्हाला मिक्स केली दिसत असेल. आता हे करण्यापूर्वी माझ्याकडे जे पाईपलाईन आपण जे फिटिंग करतो त्याच्यामध्ये जे सोल्युशन येतं ते सोल्युशन एकदा मी लावून घेतो. सोल्युशनमुळे चांगली एकदा फिटिंग याला येऊन जाईल. बघा या ठिकाणी सोल्युशन टाकतो, या शिटी शिटी या झाकणामधून बाहेर पडणार नाही. बघा या दिसत असेल तुम्हाला. या दोन्हीचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. बघा सोल्युशन किंवा सोल्युशन आपण म्हणतो. सुकू द्या वाटलं तर थोडंसं. बघा या ठिकाणी सोल्युशन तयार होते. आता आपण हा जो एमसील जे यूज केले ते एमसील आता या ठिकाणी तयार झाले आहे. आता एमसील आपल्याला दोन्ही बाजूला लावायचा आहे, एकतर वरच्या बाजूला पण लावायचं आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा लावायचं आहे, जेणेकरून नळाचा पाण्याचा झोत आल्यानंतर ती फेकली नाही गेली पाहिजे किंवा हवेचा झोत आला की आपल्याला फेकली नाही गेली पाहिजे. या ठिकाणी मी आता ही बाहेरचं सुकेपर्यंत आतल्या बाजूने या ठिकाणी एमसील लावून घेत आहे. बघा या ठिकाणी एमसील लावलं जातं, आपण पाहू शकता. जे सिटी ज्या सिटीमधून जिथे हवा घुसते ती बाजू फक्त आपल्याला शाबूत ठेवायची, तिथे लागलं नाही पाहिजे, साईडला लावायचं आहे. बघा या ठिकाणी साईडला एमसील लावून घेत आहे आणि गॅप ठेवत आहे हवेसाठी, पाहू शकता आपण. आता बाहेरचं जे सोल्युशन आहे सुकलेलं आहे. आता बाहेरच्या बाजूने आपल्याला हे जे एमसील आहे यूज करून घ्यायचं आहे. बघा एमसील, जेणेकरून सिटी निघणार नाही. पोच व्हिडिओ तयार करण्यापूर्वी मी सरळ एक सिटी वाजता म्हणजे नळ आले असताना सिटी वाजता याचा एक व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला टाकला होता. परंतु बऱ्याच मित्रांनी आणि काही मार्गदर्शकांनी या ठिकाणी मला सूचना केली की तू काय कर की जो व्हिडिओ तयार केला आहे पण ही सिटी नेमकी तयार कशी कशी करायची याची कृती या ठिकाणी इतरांना कळावी, त्यांनी त्यांच्या घरी सुद्धा त्यांना ते सहज तयार करता आलं पाहिजे. बघा याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो. या ठिकाणी सिटी आहे एक केवळ एक झाकण आहे आणि या ठिकाणी मी एम सी यूज केले. तुम्ही हे सोल्युशन वापरा किंवा नाही नाही वापरलं तरी चालेल, तुम्ही केवळ या तीनही गोष्टीमध्ये हे जुगाड इंडियन जुगाड तयार करू शकता. खरं म्हणजे आता आमच्या घरी जेव्हा सकाळी नळाला पाणी येतं तेव्हा इतक्या जोरात शिट्या वाजतात की आम्हाला घरात सुद्धा कळते की नळ आहेत म्हणून, ठीक आहे. त्यामुळे आता पूर्वीसारखी चिंता उरली नाही की नळ केव्हा येतील किंवा येऊन जातील, आहे की नाही. फक्त तुम्हाला एक काम करावं लागेल, तुमच्या नळाचा जो कॉक आहे, तुम्ही जर का वाल लावला असेल नळाला तर तो वाल तुम्ही उघडा ठेवायचा आहे. बघा या ठिकाणी शिटी तयार झाली आहे.
या शिटीला इंग्रजीमध्ये आपल्याला Tap Whistle म्हणता येईल किंवा मराठीमध्ये त्याला आपण नळाची पूर्वसूचना देणारी शिटी असं म्हणता येईल. बघा, या ठिकाणी ही शिटी तयार झालेली आहे. आपण एकदा ट्रायल घेऊ, म्हणजे आपण एकदा शिटी वाजून पाहू, म्हणजे नळाला शिटी वाजेल का नाही ते आपल्याला या ठिकाणी खात्री पडेल. आपला हा जुगाड यशस्वी झाला आहे. बघा, तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारची शिटी करा तयार करावी, जेणेकरून तुम्हाला नळाची पूर्वसूचना मिळू शकेल. बघा, या ठिकाणी ही शिटी तयार झाली. आपण आता नळाला लावणार आहोत. चला, शिटी लावताना अशा प्रकारची शिटी आपण अशा प्रकारचा हा झाकण इथं लावणार आहोत. ही शिटी समोर आहे आणि हा कॉक आहे. जर असेल तुमच्या नळाला तर हा कॉक ऑन करायचा आहे, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. आता ही शिटी फक्त थोडीशी सैल लावायची आहे, जास्त ढिल्ली लावायची नाही. जेव्हा नळ येतील तेव्हा नळाचं नळाला जेव्हा हवा येईल, एअर येईल, त्यावेळेस शिटी वाजेल आणि जेव्हा पाणी यायला लागेल नळाला, जोरात पाणी यायला लागेल, त्यावेळेस ही शिटी डायरेक्ट फेकली जाईल आणि तुम्हाला नळ आलेले कळतील. Thank you.